हे उसळ्या त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई, गेला बरमी घाव. काही जणांना भीमा कोरेगाव माहीत नाही. काही जणांना भीमा कोरेगाव, पुण्यापासून 7 किलोमीटरच्या अंतरावर भीमा कोरेगाव असलेलं एक गाव आहे, ज्या गावात दलितांना, शूद्रांना, महारांना इतका त्रास दिला जात होता हे पेशवाईच्या काळातले मनुवादी. पण त्यावेळी एक अशी रात्र झाली, एकीकडे 28,000, बरोबर ना तुम 28,000 पेशवे, एका साईडला फक्त आणि फक्त 500 महार. एका साईडला, एका बाजूला 28,000 पेशवे, एका बाजूला फक्त 500 महार. पण अख्ख्या पेशव्यांना भारी पडणारे 500 महार. रक्ताचा सडा व्हायला ही आमची जात आहे. म्हणून दोस्ती केली दलिताशी, दोस्ती केली महाराशी, तर जेवणार एका ताटात. दोस्ती केली महाराची, जेवणार एका ताटात. आणि दुश्मनी केली साल्यांनो, उचलून फेकणार कचऱ्याच्या घाटात. हे उसळ्या त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, गाजली ती पेशवाई, गेला बरमी घाव. हे उसळ्या त्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई, गेला बरमी घाव. इतिहासात, इतिहासात, इतिहासात अजिरामर शूर महारांचं नाव. भीमा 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 अरे भीमा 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 कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव. हे उसळ्याच्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढली ती पेशवाई, गेला बरमी घाव. इतिहासात, इतिहासात, इतिहासात अजिरामर शूर महारांचं नाव. अरे पराक्रम दाखवणारे भरपूर असतात.